नमस्कार, Satyashodh News मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिकेने तिन्ही शहराच्या विविध भागात गणेश विसर्जनासाठी गणेश विसर्जन कुंड तयार केले आहेत. अशीच एक उत्तम व्यवस्था यशवंतनगर आंबा चौकात करण्यात आली आहे. या कुंडात पाणी भरण्यात आले असून गणेश भक्तांसाठी गणेश विसर्जनासाठी विशेष सोय केली आहे. निर्माल्यासाठीही वेगळी व्यवस्था करण्यात आली आहे. याशिवाय गणेश मूर्ती दान केंद्र निर्माण करून मूर्तिदान करणाऱ्यांची नावे नोंद करून गणेश मूर्त्या स्वीकारल्या जात आहेत. या ठिकाणी पोलिसांचाही बंदोबस्त देण्यात आला आहे. याशिवाय आरोग्य विभागाचीही मदत घेतली जात आहे. या महापालिकेच्या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून नदीकाठी होणारी गणेश भक्तांची गर्दी कमी होऊन गणेश विसर्जन शांततेत मोठ्या भक्तिभावाने व भक्तिमय वातावरणात पार पडत आहे. यामुळे सर्वच भागातून अतिशय शांततेत गणेशाचे विसर्जन सुरू असून सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे गणेश भक्तांकडून विशेष कौतुक केले जात आहे.